नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
वेगाने तपास करत जबरी चोरी करणारा चोर पकडला. राजाराम पोलिसांनी केला एक लाख चाळीस हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक पंधरा रोजी उमा टॉकीज चौकात पाय मुरगळलेले मयूर चंद्रकांत होनोळी यांना एका इसमानं लिफ्ट देऊन त्यांना मदत करण्याचा बहाणा केला. त्यानंतर स्वतःच्या गाडीवरून मयूर चंद्रकांत होनोळी यांना कोटीतीर्थ तलाव येथील स्वामी समर्थ मंदिराच्या मागील बाजूला नेऊन त्यांना गाडीवरून खाली उतरायला लावलं. होनोळी गाडीवरून खाली उतरत असतानाच त्या इस्मानं होनोळी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून चोरून नेली. याबाबत मयूर चंद्रकांत होनोळी यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सहाय्यक फौजदार समीर शेख, नितीन बागडी, सुशांत तळप तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील मीनाक्षी पाटील व सचिन बेंडखळे यांनी गुन्ह्याचा तपास करत आरोपी करण कुंदन भिसे, वय सत्तावीस, राहणार रत्नदीप सोसायटी, शाहूपुरी, कोल्हापूर याला अटक केली आहे. पथकानं त्याच्याकडून ऐंशी हजार रुपयाची सोन्याची चेन व गुन्ह्यात वापरलेली साठ हजार रुपये किमतीची स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक भारत साळुंखे, पोलीस अंमलदार संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सहाय्यक फौजदार समीर शेख, नितीन बागडी, सुशांत तळप तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील मीनाक्षी पाटील व सचिन बेंडखळे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.